नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा राष्ट्रसंतांची कर्मभूमी ते महात्मा बसवेश्वरांच्या कर्मभूमीपर्यंत निघणार. समाजातील प्रतिष्ठित समाजसेवक, डॉक्टर, विचारवंतांचा सन्मान करण्यासाठी यात्रेचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्रसंतांची कर्मभूमी असलेल्या भक्तिस्थळापासून ते महात्मा बसवेश्वरांची कर्मभूमी असलेल्या शक्तिस्थळ मंगळवेढापर्यंत ही सन्मान यात्रा जाणार आहे. दिनांक 5 सप्टेंबर रोजी दुपारी गुरुवारी 3 वाजता या यात्रेचा आरंभ राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधी असलेल्या भक्तिस्थळावरून आरंभ होणार असून ती यात्रा अहमदपूर, चाकूर, लातूर, निलंगा, औसा, तुळजापूर, सोलापूर, जत, कवठे महांकाळ, कोल्हापूर, सांगली, पुणे, नगर, बारामती, पंढरपूर मार्गे मंगळवेढा येथे दिनांक 21 सप्टेंबर रोजी समारोप होणार आहे. या सन्मान यात्रेचा शुभारंभ राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या व आचार्य गुरुराज स्वामी महाराजांच्या शुभ हस्ते होणार असून या यात्रेचे नेतृत्व खासदार डॉक्टर अजित गोपछडे करणार असून यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन साब महाजन, शिवानंद हेगणे, राजकुमार मजगे, बालाजी पाटील चाकूरकर, प्रताप पाटील, ओमभाऊ पुणे, शिवकुमार उडगे, राजकुमार कल्याणे, निखिल कासनाळे, प्रशांत बिब्राळे, शंकर भुरे पाटील, संभाजी पाटील चाकूरकर, रवी महाजन, ओंकार पुणे, संदीप चौधरी, गणेश शेटकर, अनिल कासनाळे, राजकुमार कल्याणी, प्राध्यापक विश्वंभर स्वामी यांनी केले आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.